तर आज आहे रविवार. तर आता आम्ही दोघी पण चाललेलो आहोत. कुठे आहे?
शिरगाव पनवेलच्या तिकडे हे करडूची भाजी आणायला.
तर याचा
तिथं गावदेवीचं मंदिर पण आहे, बघायला भेटेल, दर्शन होईल.
तर तेच तुम्हाला याचा वेगळा व्हिडिओ बघायला भेटणार आहे. पूर्ण आम्ही करडूची भाजी आणायला चाललेलो आहोत. तिथे मंदिरसुद्धा आहे. तर तेच पण हां, त्या मंदिरामध्ये आतमध्ये फोटोशूट किंवा व्हिडिओ शूटिंग नाही, पण मी तुम्हाला बाहेरून ते मंदिर दाखवेल. मंदिरसुद्धा अप्रतिम आहे. तिथे तलावसुद्धा आहे, तो तलाव बघण्यासारखा आहे आणि तिथे म्हणजे बसण्यासारखं खूप म्हणजे व्यवस्था पण आहे तिथे. पण आता पाऊस पडतो बाहेर, तर आम्ही अशा पावसामध्ये चाललेलो आहोत. आणि तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो करडूची भाजी आणायला आता.
चला.
तुम्ही बघू शकतात हा माऊली चौक आहे आणि हा जो सर्कल आहे तर संध्याकाळी या सर्कलवरती येऊन बसतात. पण आता पावसाळ्यामध्ये मे बी माहीत नाही येऊन बसतात की नाही. तर तुम्ही इथे बघू शकतात की हा माऊली चौक आहे आणि या माऊली चौकामध्ये तुम्हाला हा समोर जो गेट दिसतो, तर हा जो गेट आहे ना, त्याच्या या गेटच्या आतमध्ये खूप मोठी मोकळी जागा आहे. खूप मोठा असा हा ग्राउंड आहे. तिथे आता मुलं क्रिकेट खेळत आहेत. तर हा जो ग्राउंड आहे हा नगरपालिकेचा आहे. बदलापूरला नगरपालिका आहे, तर नगरपालिका आहे. आणि तुम्ही ही या ग्राउंडमध्ये ही येल्लो कलरची तुम्ही बिल्डिंग बघत असाल तर तीसुद्धा नगरपालिकेचीच आहे. तर गणपती ज्या दिवशी गणपती येतात त्याच्या एक दिवस अगोदर इथे आर्टिफिशियल तलाव तयार केला जातो आणि त्या तलावामध्ये हे सगळं नगरपालिका करते. आणि या तलावामध्ये 1.5 दिवसाचे, 2.5 दिवसाचे, 7 दिवसाचे, 5 दिवसांचे, 10 दिवसांचे गणपती विसर्जन केले जातात. तर हे सगळं आर्टिफिशियल तलाव आणि म्हणजे बोलतात ना पर्यावरणाचं काहीतरी म्हणजे आपल्याला संरक्षण केलं पाहिजे, त्या हेतूने ते आर्टिफिशियल तलाव तयार केला जातो. तर तुम्ही इथे बघू शकता आम्ही पुढे चालत आलेलो आहोत आणि पुढे चालत आल्यानंतर आम्हाला हे झाड दिसलेलं आहे. तर हे डाळिंबाचं झाड आहे आणि या डाळिंबाच्या झाडाला खूप साऱ्या कळ्या आलेल्या आहेत आणि त्या कळ्यांची छोटी छोटी फळं झालेली आहेत. तर ही जी फळं आहेत ना <clears throat> तर हे डाळिंब आहे. माझा थोडा ना घसा बसलेला आहे, कारण मला <clears throat> आताच मी खोकला आणि सर्दीतून थोडी थोडी बाहेर पडते आहे, त्यामुळे तुम्हाला माझा आवाज थोडा बसल्यासारखा वाटेल. तर तुम्ही बघितलं असेल अगदी छोटे छोटे असे इथे डाळिंब आलेले आहेत. आणि आता आम्ही पुढे चालत जात आहोत आणि कुत्र्यांचा खूप आवाज येतोय, कुत्रीचा खूप भुंकतात आणि पावसाळ्यामध्ये मोस्टली कुत्री खूप भयंकर धावतात, त्याच्यामुळे तुम्ही काळजी घ्या. आता आम्ही इथे पनवेल हायवेला आलेलो आहोत. हा पनवेल हायवे आहे. मी तुम्हाला सांगेल इथे पूर्णपणे हा डोंगराळ भाग होता, पूर्ण जंगल होतं. इथे पूर्ण हा ओसाड म्हणजे पूर्ण ओसाड भाग होता. इथे आम्ही आधी वॉकिंगला यायचो. तर तुम्ही आता बघू शकता इथे खूप डेव्हलपमेंट झालेली आहे. इथे मोठेच्या मोठे टॉवर झालेले आहेत आणि टॉवरच्या आजूबाजूला खूप सुरेख आणि छान अशी त्यांनी झाडं लावलेली आहेत. तर ती झाडं बघायला छान वाटतात. तुम्ही आता हे झाडच बघा ना समोरचं, अप्रतिम असं हे झाड आहे. तर आणि ह्या झाडाला वाससुद्धा छान येतो. मे महिन्यामध्ये साधारणपणे ह्या झाडाला वास येतो. तर म्हणजे जसं की त्यापासून मच्छर लांब पळतील वगैरे असं वास येतो वगैरे, पण ते झाड दिसायला खूप छान वाटते. आता आम्ही रस्ता क्रॉसिंग करतोय. हा पूर्ण पनवेल हायवे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता की मंदिर जीर्णोद्धार आई गावदेवी मंदिर. तर इथे आतमध्ये गावदेवीचं मंदिर होतं, पण ते पाडलेलं आहे त्यांनी आणि ते आता ते नवीन मंदिर बांधणार आहेत आणि नवीन तलावसुद्धा बांधणार आहेत. आता आपण आलेलो आहोत डोंगराच्या पायथ्याशी आलेलो आहोत आपण.
आता मला दाखव याच्यामध्ये करडूची भाजी कुठली.
ही अशी पानं दिसतात.
ही करडूची भाजी आहे, दाखव 2 मिनिटं.
आता तुला पुढे दाखवते मी अजून.
हे बघा, ही करडूची भाजी आहे आणि ही करडूची भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते नाही, इतर दिवशी नाही होतं, पावसाळ्यातच.
हा, इतर दिवशी नाही भेटत. ही बघ, ही बघ, दिसते तुला?
आणि कुठे?
आता पाय कुठं पण नाही टाकायचा, अडचणीचं आहे,
हा हा हा, दिसली मला तिथे. हा, तर या अशा सगळ्या गवतामध्ये ही अशी ती भाजी असते ना, भाजी अशी ती हा अशी निवडून निवडून घ्यायचे असतात.
शोधून काढायची असते. बघा किती अडचणीचं.
तर ह्या ज्या भाज्या आहेत ना, ही करडूची भाजी आहे ती मार्केटमध्ये सुद्धा विकायला येते. तर आई साईडला हो, साईडला हो.
एकदम दगडाला.
हा, तर हा पायवाट रस्ता आहे, नाहीतर गाड्या सुद्धा जात आहेत. तर ही जी करडूची भाजी आहे ना, अशा रानामध्ये येऊन ती भाजी निवडावी लागते, बघावी लागते आणि मग ती भाजी अशी आपल्याला घ्यावी लागते. तर आम्ही इथे त्यासाठी झालेलो आहोत.
आणि मी तुम्हाला सांगेल की ही करडूची भाजी तुम्हाला मार्केटमध्ये पण बघायला मिळेल. तर ही करडूची भाजी अशाच रानामध्ये येऊन येतात आणि हे करतात निवडून, म्हणजे जिथे आहे तिथून खोडतात वगैरे, त्याच्या जुड्या वगैरे करतात आणि विकायला जातात. अजून खूप साऱ्या भाज्या आहेत तिथे. नाही, हां, ही कुठली भाजी? करडूचीच का?
करडूची ती भाजी.
हां, तर टाकला पण मिळतो ना आई?
टाकला पण ना भेटतो ना, टाकला अजून दिसला नाही आपल्याला.
हां, तर इथे रानामध्ये ना म्हणजे पावसाळ्याच्या भाज्या खूप वेगवेगळ्या आहेत.
भेटते.
टाकला आहे, करडू आहे, अजून काहीतरी भाज्या आहेत. आणि ही अशी पानं दिसतात ना, ह्या पानांची पण एक भाजी आहे, पण तिला काहीतरी वेगळं नाव आहे ना आई? नाही का अशा पानांची असते ती? अशी अशी पानं पण विकायला येतात बाजारात.
कुठली ही?
नाही नाही नाही, ही अशी हे बघ, ही ही हिरवी.
हा, हे बोक ना, नाही ते नाही, हे वेगळे आहे आणि ते वेगळे असतात.
हां हां ना, हां ना,
इथं करडूची भाजी जवळ आहे, फुटतात नाही का तुला?
कुठे?
ही काय आहे, काय बघतेस तू?
हां हां, हे करडूची भाजी आहे. तर आता मी पण आता आईला मदत करते करडूची भाजी निवड हे काढायला. दाखव आई करडूची भाजी. आज आई रानामध्ये आले करडूची भाजी तोडायला. आणि बरं वाटतंय, आजूबाजूचं वातावरण खूप सुंदर आहे, छान वाटते. मधून पायवाट रस्ता आहे आणि हा सगळा डोंगर एरिया आहे. आणि तुम्ही बघितलं असेल त्या साईडला पूर्ण पनवेल हवे जातो. इथे आधी काही नव्हतं, पूर्ण ओसाड जागा होती. पण हां, डोंगर होते, नाले होते, ते नाले वगैरे बुजून इथे बिल्डिंगी वगैरे झालेल्या आहेत.
डोंगर होते, खोदले ते.
खूप छान वाटतंय.
तिळाची आहे ना, हे बघ आता हे आलंय ना नागपंचमी ना, हे लागते नागपंचमीला.
काय ही तीळ, अच्छा नागपंचमीला ही तिळाची.
हे नागपंचमीला हा ही करडूच ह्याच, हा ही नागपंचमीसाठी लागते.
हां, अच्छा, म्हणजे पूजेसाठी.
करडू फुलली पण बघ. हा हे बघ फुलली पण बघ करडू, हे बघ दिसली, तर फुल दिसतं बघ एकदम आतमध्ये नको बघ.
अच्छा अच्छा, ओके. हे करडूचं फूल आहे.
हा हे बघ, हे बघ ही पण फुलली बघ करडू.
हा फुल आहे.
आपण आता भाजी आणायला आलो ना, हे बघ हे पण फुललं.
कुठे? हा, हे बघा इथे पण एक छोटस हे बघ, हे पण फुललेले करडू.
हा आता नागपंचमीला. आणि हे ताने पिशवी घे.
हा ना.
इथे तुम्ही समोर बघू शकतात, इथे गावदेवीचं छोटं मंदिर होतं, तर ते मंदिर पाडून तिथे आता मोठं मंदिर बांधणार आहेत. आणि इथे छोटीशी जी पत्र्याची छोटी रूम आहे त्या रूममध्ये गावदेवीला ठेवलेलं आहे. तर तिथे म्हणजे मोठं मंदिर बांधून तिथे देवीची घटस्थापना करतील. आणि इथे खदान आहे आणि देवीचं जिथे मंदिर आहे, मंदिराच्या थोडं पुढे चालत गेलं की तिथे तलाव आहे, पण त्या तलावाला आता लॉक लावलेला आहे. पावसाळ्यामध्ये तो तलाव बंद असतो, बाकी उन्हाळ्यामध्ये किंवा थंडीच्या महिन्यामध्ये तलाव चालू असतो. तिथे खूप छान बदक वगैरे असतात. तर मी तुम्हाला सांगेल, हे तुम्ही सगळं बघू शकता. तर हा सगळा डोंगराळ भाग आहे, हा डोंगराच्या पायथ्याचा भाग आहे आणि जे देवीचं मंदिर आहे ते डोंगराच्या पायथ्याशी आहे आणि ते खूप सारी झाडी आहे. तर मी तुम्हाला सांगेल, इथे आता आता बिल्डिंग झालेलं आहे, पनवेल हवे इथून गेलेला आहे. याच्या आधी हे पूर्ण डोंगराळ भाग होता.
हे बघ,
तर तुम्ही हे बघू शकता. आई सांग आई, हे कसलं वेल आहे आई?
भेटली भेटली कंटोला.
आई
हे बघ कंटोला.
हां, तोड तोड ना तोड.
काढू का?
हां आई, हे कसलं वेल आहे आई सांग, कसलं वेल आहे हे?
आहे तिथं एक दोन. हा कंटोल्याचा.
कंटोली. तर तुम्ही बघू शकता की पावसाळ्यामध्ये जे कंटोली येते ना, हां, त्याचं हे वेल आहे.
हे बघ,
तर पावसाळ्यामध्ये आपल्याला बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये जी कंटोली येते ना, ती ही कंटोली आहे. इथे हे छोटं आहे, याला फूल आलं आहे. तर हे कंटोलीचं वेल आहे. दोन आम्हाला कंटोला भेटलात बघा. म्हणजे रानामध्ये आल्यानंतर हा फायदा असतो. आणि आईला खूप साऱ्या भाज्या माहीत आहेत, रानातल्या भाज्या सगळ्या माहीत आहेत. बघा, आपल्याला काय माहीत नाही. या साईडला पण कवळी येते, फुलं आलेत.
बारीक आहे, इथं पण आहे, बारीक आहे ते.
हां, बारीक आहेत त्या असं.
तसंच एक आहे तशी. हे बघ, इथं पण एक बारीक आहे. म्हणजे आत्ताशी इथं दोनच भेटलं.
तर हे बघा, हे आहेत का?
हे बघ, हे बघ इथं किती आले. हे बघ, हा, हे बघ. भेटले.
हे बघा, इथे पण बारीक बारीक छोटे छोटे आहेत पण इथे.
हे बघ, बारीक बारीक आहे. आत्ताशी पडतात ते.
हां, मार्केटमध्ये पण कंटोली खूप येतात विकायला. तर तुम्ही बघू शकतात की हे कंटोलीचं वेल आहे आणि याला कंटोला येतात. तर हे बघा, इथे एक छोटंसं आलेलं आहे, दोन भेटले आम्हाला. आणि ही जी कंटोली असते ना, ही बेरडामध्ये टाकल्यानंतर छान लागते सुकी.
80 रुपये पाव आहे. 80, 100 रुपये, 120 रुपये पाव आहे.
हां, मार्केटमध्ये तुम्हाला <clears throat> कंटोली 120, 110 रुपये पाव, 10 रुपये पाव आहे, सॉरी 80 रुपये पाव अशी हां, अशी 90.
अशी पाव आहे, पाव आहे. काल ना विचारली का आपण?
हां, कारण मी पण विचारलं नाही, आपणच विचारलं ना येताना.
मग त्या भाजी आईला कंटोली होती तिच्याकडे ती.
हां, तर हे कंटोलीचं वेल आहे, मला बघायला भेटलेलं आहे बघा, छान आहे. आणि आई ऐक ना, ही जी फुलं आहेत, जे गौरी असते ते गौरीला ही फुलं घेतात का?
मग मी बघितलं गौरीमध्ये ही फुलं ना, घेतात ना ही फुलं गौरी?
हा हा. ह्यो गौरीचं हे नाही, फुल नाही आहे, फुल अजून आलं नाही.
मग नाही ना?
ह्यो वेल आहे.
हा ना, पण असंच फुल असतं ना गौरीसाठी.
हा, सफेद फुल असतो पण तो वेल असतो, याच्यातच आहे.
हां ते तर <clears throat> मी तुम्हाला सांगेल आता जून नाही ना, कारण जून जुलै ना, हां, जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये गणपती बसत आहेत.
त्याला अडचणीत होतात. गौरीचं हे दाखवलं असतं पण इथं मला दिसत नाही ना आता. मला माहिती गौर पाना पानांची असते ती.
तर मी तुम्हाला सांगेल की ना आपल्या गावाकडे ना पूर्णपणे जी गौर असते ती झाडांची गौर असते.
फुलांची.
हां, फुलांची गौर असते. आणि तेव्हा आहे ना सगळ्या बायका म्हणजे ज्या गावातल्या ज्या सगळ्या लेडीज आहेत त्या सगळ्या जमून अशा रानामध्ये येतात आणि त्या रानामध्ये फुलांची गौर येतात आणि ना घेऊन जातात. आणि त्या फुलांच्या गौरीमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं असतात, वेगवेगळ्या प्रकारचे ना असे छोटे छोटे ते रोप घेऊन जातात. तर मला तसा व्हिडिओ काढायला भेटला तर मी नक्कीच काढेल. तर आता बघू आई पप्पा जाणार आहेत गावाला, तेव्हा गावाकडे तर फुलांचे गौर असतेच रानामध्ये आणि ते जातात स्वतः आणि घेऊन येतात. तर बघू आपल्याला तेव्हा तो तसा व्हिडिओ काढता येईल. तर माझा तो एक छोटासा प्रयत्न असेल की फुलांची गौर कसं काय वगैरे ते. हे बघा छोटंसं पिल्लू, ये यू यू. इथे ज्ञानेश असताना तर बापरे बाप, तो घाबरला पण नसता, त्याला जवळ पण बोलवला असता आणि जुली जुली म्हणून बोलला असता. एक जुली जुली ए जुली जुली. हां ते जाऊ दे. आणि ही कसली पानं आहेत आई? ही कसली पानं आहेत?
ही ना याची
फळसाची? अशी पानं आलेत तिथे, ही अशी छोटी छोटी पानं बिल्डिंगच्या तिथे खाली.
याला ना तिखट
तर हे टाकल्याचं हे आहे. मार्केटमध्ये तुम्हाला टाकल्याची भाजी विकायला भेटत असेल तर हे बघा ही हां येते ना, मी पण बघितले.
येते ना बाजारात. हा, इथे ही दुसरी भाजी आहे, ह्यो आगाडा, याची पण भाजी केली जाते तेल कांदा,
तर हे बघ, हां हा आगाडा आहे. अच्छा, आगाडा आहे. ही टाकल्याची भाजी आहे म्हणजे रान.
लय चांगली असते, औषधी असतात या.
हां, आणि गावाकडे ना शक्यतो आहे ना खूप म्हणजे गावाकडची लोकं आहे ना रानातल्या भाज्या खातात. टाकला, अजून काय बोलली तू आई?
ह्यो आगाडा,
आगाडा, आगाडा.
हा आगाड्याची पानं ह्याला बोलतात.
हां
ह्यो ना उकळून पाणी पण प्यायचा आणि भाजी पण करून खातात.
हां ना, असं. चला आता इथे पण ना करडूची भाजी, मी आईला पटापट मदत करते. जुली जुली ये, जुली ये, ये ग ये जुली. तो गेला निघून. <laughs>
आणि हे ना आपल्या गावामध्ये याच्यात येते तर ते इथं बाजलं ते काहीतरी त्याला ना वेगळंच बोलतात.
हां हा ना, पण काय बोलतात त्याला? हा ना, कारण हे मी झाड बघितलं तिकडे गावाकडे अशी झाडं असतात.
हा, काय देतात ते झाड.
आणि ना याच्या ज्या शेंगा असतात ना, शेंगा ह्या ज्या शेंगा असतात ना याच्या ना वेण्या घालतात ना आई मोठ्या झाला की ना?
नाही नाही नाही, तुला टाकला दाखवला ना, त्या टाकल्याला शेंगा येतात, त्या लांब शेंगा त्याच्या वेण्या घालतात त्या टाकल्याच्या.
हां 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 ना, अच्छा, त्याच्या वेण्या घालतात, याच्या नाही ना?
हा, याच्या नाही. नाही, हे वेगळं. माझं काहीच कोणाला शिकत नाही, आणलं कोणाच्या घरात.
लावा लागला ना ते मंदिराच्या.
तर आम्ही आता रिटर्न चाललो होतो. तिथं आम्ही फुलं वगैरे घेऊ, हे करडूची भाजी वगैरे घेतलेली. रस्त्यामध्ये जाता आम्हाला काहीतरी एक इथे दिसलं, लक्षात नव्हतं, पण आता बघू शकता तुम्ही की इथे ही ना फोटो फ्रेम आहे.
राधाकृष्णाच आहे ते
हां, राधाकृष्णाची आहे. जर जवळून बघितलं तर ती स्पष्ट दिसते, लांबून दिसत नाही.
फोटो.
तर हे झाड आहे आणि या झाडामध्ये हे फोटो अडकवून ठेवलेलं आहे. ठीक आहे, दिसायला छान वाटतं आणि लाकडाची आहे ती. ती फ्रेम मुळात लाकडाची आहे.
याच्यामध्ये गौर आणली जाते बांधून.
हे कसलं पान आहे आई?
दिंडा बोलतात त्याला.
डिंडा साईडला.
याला याच्यामध्ये गौर बसवली जाते, आणतात याच्यामध्ये बांधून.
हा ना, याच्यामध्ये आणतात ना गौर. तर तुम्ही हे बघू शकता, हे जे पान आहे ना डिंड्याचं पान आहे. डिंडा ना,
हा, डिंडोशाचं पान बोलतात, डिंडोशाचं पान.
डिंडोशाचं पान हे. तर यामध्ये गौर आणली जाते, म्हणजे हे पान खोडलं जातं दोन.
पाना फुलांची गौर याच्यात बांधतात.
हां, पाना फुलांची गौर ह्या पानामध्ये बांधली जाते.
हा, घेऊन येतात त्याच्यामध्ये अशी तिला गुलांडतात आणि ती हे करतात, बांधतात.
हां, डिंडोशाचं पान बोलतात त्याला. हां, तर हे बघा हे पान येते.
हा, अजून मोठा होईल तो.
हां, आणि मी तुम्हाला आईच्या बाबतीत, आईकडे बघ आई, मी तुम्हाला आईच्या बाबतीत सांगेल की आईला एवढी सगळी माहिती का माहीत आहे, कारण आईचं पूर्ण बालपण पूर्ण गावाकडे गेलेलं आहे.
थोडंसं गावाकडेच झालेलं आहे.
आणि आईचं जे माहेर आहे ते चिंचघर, वाडा कुडू चिंचघर. चिंचघर हे गाव आहे, वाडा आहे.
थोडंसं असं
त्या वाड्याला खूप छोटी छोटी गावं आहेत. आईचं गाव आहे चिंचघर, आईचं माहेर चिंचघर आहे. आईचं बालपण पूर्णपणे गावात गेलेलं आहे. हां, लग्न झाल्यानंतर आई इकडे मुरबाडला आली, मग तिथून थोडं इकडे भिवंडी आणि बदलापूर.
पप्पांच्या जॉबमधून हे झालं ना, मग आम्ही भिवंडीला पहिला स्टार्टिंगला होतो.
तर तर हां, तर माझे जेव्हा आजी-आजोबा होते ना, तेव्हा आम्ही खूप छोटे होते, तेवढं आम्हाला तेव्हा एवढी काय आम्हाला समज नव्हती. पण आजी-आजोबांकडून खूप साऱ्या गोष्टी आईला कळतात. आणि तेव्हा आई कसं ना, आई रानात वगैरे जायची ना आई, भाट्या वगैरे आणायला.
हो, बाबांच्या जोडीला बैलगाडी फाट्या तोडायला, शाळेतून आलं का ह्याच्याने आमचं जास्त शिक्षण काय झालं नाही, थोडंच झालं असं आहे.
हां. हां ना. हां, तर तेच.
पहिला शेती सगळं बघायला लागायचं ना.
हां, तर मग आई रानात वगैरे जायची आणि ना गावाकडे प्रत्येकाच्या घरोघरी पाना फुलांची गौर असते. तर आईकडे सुद्धा म्हणजे आजीकडे सुद्धा पाना फुलांची गौर असायची. त्यामुळे आईला माहिती आहे तर गौरीला कसं काय काय लागतं. तर हे डिंडोशाचं पान आहे, त्यामध्ये गौरी बांधून आणतात नाही.
ते झालं. ते करांद्याचं कांद ओली असतात ना, ओलीचं ते होतो वेल आलेला आहे बघ, करांद्याचा वेल, तो तो तर ते वेळी काढायच्या, त्याचे ती घेतात भरपूर तिळाचं, कुरासनीचं ते हे आता आपण करडूची भाजी त्याचे हे घेतात, हे वेल घेतात.
हां ना. हां, हां, हां. हां, हां. हे. हं. हां ना. हां ना. साईडला वय गाडी आली गाडी. हां ना.
तेच तर आईला सुद्धा खूप म्हणजे रानातल्या काय काय भाज्या आहेत, त्यानंतर रानामध्ये तुम्हाला माहिती आहे मी 2 दिवसापूर्वी
तुला आता दिसत तो बारीक पान आहे ना, तो बारीक पान दिसतो ना, हे बघ इथून बघ किती मोठा पान आहे, छत्री एवढा पान आहे तो बघ,
हां. हो हो हो. हे बघा मी तुम्हाला डेंडोशाचं पान दाखवते.
दिंड्याचं पान तो बघ.
ते छोटं होतं, इथे मोठं आहे, तुम्हाला दाखवते थोडं.
अडचणीत भरपूर आहे, जाऊ नाही शकत, पण तो बघ
हां, हे बघा, हे मोठं पान, अशी मोठी पानं घेतात डिंडोशाची.
तो खाली आहे.
हां, बघितलं, दिसला इथे, हे बघ इथे. तर अशी मोठी पानं घेतात गौरीसाठी आणि त्यामध्ये ती गौर बांधून आणतात, पाना फुलांचे गौर.
लोत आले बघ, ती बघ त्या तिथे, पण त्या अडचणीत ती बघ दिसली, सुरणासारखी पानं आहेत बघ.
हा ना. हां. आई, हां, आई इथे उभी आहे, पण आईला त्या झाडीमध्ये काय काय भाजी आहे, काय काय ते आईला सगळं इथून समजतंय. <chuckles> तो एक अनुभव असतो असं आहे. आणि आजी, हां, आणि आजी आजोबांकडून खूप साऱ्या गोष्टी आईला समजतात आणि आई आम्हाला सांगत असते.
दिसला या इथे बघ, ह्या पिरीच्या झाडाच्या खाली बघ, तीन हे
ते छोटे छोटे खडक सुद्धा आहेत.
हे पूर्ण जंगलच होतं ना, पण ते आता कसं आहे लोकांनी तोडून ना,
हा ना. हां, ते आहेच. हे सगळं पुढे जंगलच होतं. हा पनवेल हवे. आता काहीतरी 1-2 वर्ष झालेत, बाकी हा पूर्ण जंगल एरिया होता.
पप्पांच्या जॉबमुळे आम्ही 30 ते 40 वर्ष बाहेर होतो, पण आहेत आपल्या लक्षात या गोष्टी.
हा ना. आमचा हा परतीचा प्रवासात आम्ही चाललोय घरी. तर मी तुम्हाला सांगेल, जसं की आईला रानातल्या खूप साऱ्या गोष्टी माहीत आहेत. अजून एक गोष्ट आपल्याला माहिती पडली, तुम्ही इथे बघू शकतात.
मुख्याचं बिल
हा जो बिल आहे तो हा कुठला बिल माहिती आहे का?
काल आपण आणलेले ते धरलेत, त्यांचं बिल येतो,
हा मुठे. तर हा मुठ्यांचा बिल आहे. आता पाऊस नाहीये म्हणून.
रात्री येतील ते बाहेर.
हा, रात्री बाहेर येतात. आता ते याच्यात जाऊन बसलेत. मुठ्यांचं बिल हे.
एक याच्यात एकच असतो.
हा ना. असं. आणि ते रानामध्येच असे ठिकठिकाणी होल करून राहतात.
इकडेच असतात ते. माल वरकशीवर ना,
हा ना. हा
हे बघ तुला आता दाखवते भवर भेंडी माहिती आहे ना, भवरीची.
हा.
हे बघ या भवऱ्याच्या येते ना आळूवड्या मस्त करतात.
हा ना.
हा ही भवरी, याची पानं पण न्यायची खुडून, हिच्या बोकाची पण भाजी केली जाते.
हा ना.
माई या बोकाला ना
आणि आई, ही कसली वेल ही?
ती ना ही हेच बोलते मी तुला, ही भवर भेंडी, भवरीची भेंडी हे ना, हा वेल आहे तर
हा ना. हा ना. ते बरोबर आहे. चल.
माई आसंदीचं झाड बघ,
तर तुम्ही इथे बघू शकतात.
नमाची उन्हामध्ये ना ती मोठी होतात, पण काळी पडली का खायची.
ही ते, हा, ही आसान, हा आसांडीची ना.
हा
हा, आसांडी आहेत उन्हामध्ये.
ते बघ किती फळ आले, पिकली की गोड लागतात खायला.
हा, ही फळं आहेत ना, तरी ही ना पण उन्हामध्ये ना सुकतात आणि सुकल्यानंतर ही आपण खाली तर ही फळ गोड लागतात.
धम्मन आहे, धमना आहे, धमना आहे, मोठा धमना आहे. हा बघ केवढा वरती बघ ना, बघ केवढे आले.
हा ना. उसांडी बोलतात काय?
हा चिकट लागतात ना का, गोड पिकली ना तर गोड लागतात आणि चिकट चिकट लागतात.
हा हा हा, गोड लागतात ना, चिकट चिकट लागतात.
<clears throat> गावाकडे ही फळं खातात नाही?
हा, कोणी आसंदे बोलतो याला ढमण बोलतात.
हा ना, हा ना, खूप वाजले.
ढमण फुल्यासारखी जाम बाजू पिकली ना का अशी गळतात ती.
मी तुम्हाला सांगेल की ना गावाकडे ना जेव्हाही म्हणजे अशी रानात ते भाजी वगैरे आणायला जातात वगैरे, तेव्हा खूप साऱ्या रानामध्ये ना अशी फळं सुद्धा असतात जे जे खातात नाही.
खाण्याची खातात तिला, पण ही बारीक आहे जरा, एवढी मोठी आली ना.
हा हा, तेच ते मावशीने ते दिलं तेच का ते?
आणि तो एक नसतो त्याला, अशी जुळीची असतात. जुळीची असतात अशी.
हा ना, शेलूट.
तो सेलूट, ते शेलटाचं झाड असे.
अच्छा.
हे वेगळं, पण हे पण ना खायला पिकलं ना काळपट झालं काय मस्त गोड लागतं.
हा ना, बघा म्हणजे आईला रानातल्या खूप साऱ्या गोष्टींची माहिती आहे.
ढमण बोलतात त्याला, ढमणाचं झाड.
रानामध्ये कुठली कुठली झाडं असतात, कुठली फुलांची झाडं असतात, कुठली फळांची झाडं असतात आणि ते त्यातली फळं खायची, ते सगळं माहिती आहे.
आणि हा रानातला एरंडा
हां. <clears throat> आणि मी तुम्हाला सांगेल की वटपौर्णिमेच्या अगोदर जे आलवं येतात ती सुद्धा रानातच येतात आणि ते
लहान बाळाच्या टाळूवर ठेवायला हे लागतं ना. पण ते इथे नाही, आलवाचं झाड ना तिकडे आहे.
ते रानात येतात ना पूर्ण. हा, एरंडाचं.
हा, आणि हे एरंड्याचं झाड, याला लहान बाळाला ताण लागते ना टाळूवर ते.
हा हा हा, हे बघा, हे हे ना झाड, हे एरंडाचं झाड आहे.
हा हे हा ते बिया पण आहे.
आपण एरंडाचं ऑइल वापरतो ना, किंवा ते हा ते जुलाबासाठी ते एरंडाचं ऑइल हे करतात ना, पाण्यात टाकून हे करतात.
ते हा हा बरोबर, त्याचं वापरतात. आणि लहान बाळाला पण हे करतात, टाळूवर ठेवतात.
हा ना, हा,
हा, त्याला ते हे लागतं ना, सर्दी बिर्दी होते ना.
जुलाब वगैरे लागतात.
सावली.
तर काहीच तुम्ही बघितलंच असेल, आम्ही इकडे रानात आलेलो आहोत. खरं म्हणजे मावळी चौकातून आम्ही थोडं पुढे गावदेवीला आलेलो आहोत. हा गावदेवी आहे. गावदेवी ना काही.
हो, गावदेवीचे मंदिर आहे इथे ना, पण ते तोडले आता.
हां, माऊली चौकातून आम्ही इकडे आलेलो आहोत.
हा, शिरगाव.
हां, कात्रप शिरगाव पण बोलतात त्याला.
हा,
गावदेवी ह्या साईडला गावदेवी आहे. बाकी आपण जिथं हा हा शिरगाव बदलापूर आहे.
मग हे शिरगावच ना, शिरगावला सगळे हे बांधले आता. हम्म,
इथून पनवेल हवे जातो सरळ.
जातो हा.
तर हा सगळा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल. हा पूर्ण आपण करडूची भाजी घेतली, त्यानंतर तुम्हाला टाकला दाखवला, खूप वेगवेगळ्या भाज्या दाखवल्या, गौरीची फुलं वगैरे. आता नाही येत ती, थोडे अजून उशीर आहेत.
अडचणीत असतात ते, आता खुल्याशिवाय ना दिसणार.
आज हां, अजून 2 महिने आहेत, त्याच्यामध्ये ती फुलं मोठी वगैरे होतात आणि तेव्हाच त्या गौरीची फुलं वगैरे दिसतात.
हम्म.
आता आहे पण छोटी झाडं आहेत, ती दिसत नाही आहेत आणि ते खूप झाडीमध्ये असतात.
हं.
तर हा सगळा व्हिडिओ यावरती होता. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या.
बाय.
Bye bye. आता आम्ही चाललो परतीचा प्रवास, चालत चालत घरी जाऊ आता.